नमस्कार, हरिहर ओम. माझे नाव शमा वैभव डोळस. मी रत्नागिरीमध्ये राहते. मी गृहिणी आहे. मला ब्रह्मविद्येबद्दल माझी मावशी सुजाता प्रसाद हिने सांगितले. माझी आई आई तीन महिने झाले ऑगस्टमध्ये गेली. ज्या दिवशी ती गेली त्या दिवशी मला माझ्या डोक्यापासून ते पायापर्यंत सर्व मुंग्या आल्या. माझे शरीर सुन्न झाले होते. त्या दिवशी मला सुजाता मावशीने लगेच डॉक्टरकडे घेऊन गेली आणि तेव्हाच माझी अवस्था बघून तिने मला सांगितले, तू ब्रह्मविद्येचा क्लास जॉईन कर. आपला चौदा वर्ग सप्टेंबरमध्ये चालू होणार होता. तेव्हा तिने मला आणि माझ्या बहिणीला ऑगस्टमध्ये लिंक पाठवली. मी काही हा फॉर्म लगेच भरला नाही, कारण क्लासचं टायमिंग तीन ते चार होते आणि जेवणही असे उशीर व्हाय व्हायचे आणि लगेच योगा करायचा असे वाटले होते, म्हणून जॉईन झालो नव्हते. त्यानंतर सुजाता मावशीने माझ्या बहिणीला फोन केला होता. तिला विचारले की जॉईन झालात का? तेव्हा माझी बहीण जॉईन झाली पण मी नव्हते. त्यानंतर क्लास सुरू व्हायच्या दोन तीन दिवस आधी मी फॉर्म भरला आणि दुसऱ्या दिवशी लिंक बंद झाली. जेव्हा क्लास सुरू झाला तेव्हा सरांनी बोलायला सुरुवात केली, तेव्हा खूप छान वाटले आणि त्याच सरांनी सांगितले, तुम्ही लक्की आहात म्हणून तुम्ही ब्रह्मविद्येच्या साधनेत सामील झाला आहात. तेव्हा मला आठवलं, मी शेवटपर्यंत फॉर्म भरला नव्हता आणि जेव्हा भरला आणि लिंक बंद झाली तिथेच अनुभव आला. मी तेव्हा मला तेव्हा वाटले मी खरंच लकी आहे. मला पित्ताचा खूप त्रास आहे. मला फिरल्यासारखं व्हायचं, डोक्याच्या साईडला दुखायचे. माझी होमिओपॅथिक औषधं पण चालू होती, पण माझी आई गेल्यापासनं मी डॉक्टरकडे गेले नव्हते आणि हा क्लास सुरू झाल्यापासनं मी अजूनही औषधे आणली नाहीत. मध्येच थोडा त्रास होतो आणि मी ठरवते औषध आणायचे, पण दुसऱ्या दिवशी आपला आरोग्यमंत्र, प्राणायाम, श्वसन प्रकार, ध्यान, सत्तावीस घटकांवर साधना, विश्वप्रार्थना हे केल्यावर माझे जाणे कॅन्सल होते. माझ्या हाताला सकाळी उठल्यावर मुंग्या यायच्या, पण त्याही आता येत नाहीत. झोप पण लागायची नाही, ती पण आता लागायला लागली. माझी भीती कमी झाली. मी खरंच ब्रह्मगुरू माऊलीचे खूप मनपूर्वक आभारी आहे. सरांचे पण मनापासून आभारी व कृतज्ञ आहे. ते आपल्याला जे काही सांगतात ते काळजीपोटी सांगत असतात. करा रे करा हे वाक्य त्यांचे नेहमी असते, कारण आपले चांगले व्हावे हे सरांना वाटत असते. सुजाता मावशीचे पण खूप आभारी आहे. तिने सांगितले म्हणून मी ब्रह्मविद्ये साधनेत आले, सामील झाले आणि सहशिक्षकांचे पण आभारी आहे. काही वेळा जेवल्यावर मला वाटायचे आज करू नये क्लास, पण दोन चाळीस वाजले की मी लगेच क्लासला जॉईन व्हायची. नंतर क्लास चुकावा असं कधीच वाटला नाही, कारण सर खरंच तुम्ही एवढे छान समजवता, त्यामुळे क्लास चुकवावा कधीच वाटला नाही. धन्यवाद सर, आभारी आहे.